नमस्कार, आज आपण पाहिली केतकी निमगावला मलंग पैलवान हरियाणा केसरी आणि जयदीप पाटील गंगावेस तालीम कोल्हापूर यांची एक तुफानी कुस्ती पाहिलेली आहे. माझ्यासोबत मलंग पैलवान आहे, अत्यंत चांगला पैलवान आहे, पंजाब केसरी आहे. कुस्ती आपण पाहूया, संपूर्ण कुस्ती बघा.
पैलवान अभिषेक बक्षीस घेऊन जावा.
हा, ज्यांनी फेटे बांधले
पैलवान अभिषेक बापलेक बांधतील की एकमेकाला, बापलेक बांधतील एकमेकाला.
कुस्ती चालू होते. नोंद घ्या, देवी करे करा, फोटोग्राफर तुमचे कुस्ती फिरताना आता जवळजवळ 3-4 तास झालं. तुमचंही फार मोठं योगदान आहे, काम आहे. प्रत्येक पैलवानला आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेलं आहे तुम्ही. कुस्ती
विशेष आभार आहे पंच मंडळीच बरं का सर.
हो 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 हो.
हा,
आणि आतून टांग लावण्याचा प्रयत्न आणि कुस्ती बघा, पापण्या मिटू नका. सुवर्णयुग गणेश मंदिर ट्रस्ट आणि श्री सुवर्णयोगेश्वर पतसंस्था आयोजित भव्य गणेश यात्रा केतकी निमगाव, इंदापूर तालुका, पुणे जिल्हा. पैलवानाचं गाव म्हणून सगळ्या हिंदुस्थानात ओळख आहे. असं केतकी निमगावला रंगलेलं कुस्तीचं मैदान. उद्याच्या पेपरला बातमी 100% झळकणार. पत्रकारांनी लेखणे सोसवलेले आहे. फोटोग्राफर टप्प्याला तो क्षण टिपण्यासाठी हजारो प्रेक्षक कुस्तीचा आनंद लुटतात. शांतता आणि स्तब्धता केतकी निमगावच्या मैदानाला. आज खऱ्या अर्थानं या संयोजन कमिटीनं सांगितलं तर 7:30 7च्याच कुस्ती लावायची, पण थोडासा आणखी वेळ गेलेला आहे, कारण कुस्त्या जोडल्या, तुम्ही कुणालाही नाराज केलेलं नाही. आलेला प्रत्येक पैलवानची तुम्ही सगळ्यांनी संयोजन कमिटीनं कुस्ती लावलेली सगळ्यांची. फक्त मैदान झाल्यानंतर मग परत कोणी तिथं गोंधळ करू नका, कुणाला काही मिळणार नाही. सचिन दादांनी मगाशीच मला सांगितलेलं, काय असेल ते मैदानात कुस्ती करा, तिथं भरपूर इनाम दिला जातो केतकी निमगावच्या मैदानात. एका वर्षात मी प्रत्येक मैदानाला सांगत असतो, 3 मैदान असतात केतकी निमगावला. छोटस गाव, कुस्तीवरती प्रेम करणारं गाव आहे केतकी निमगाव. मी प्रत्येक मैदानाला सांगतो, प्रत्येक व्हिडिओ मध्ये सांगतोय, आपली कुस्ती युट्यूब चॅनलला व्हिडिओ बघा तुम्ही, तुमच्या लक्षात येईल. अनेक जुन्या कुस्त्या केतकी निमगावच्या मैदानात झालेल्या अनेक. चंद्रकांत सूर याच मैदानात त्यांना चंद्रास टिंगरे बरोबर 2003 ला अमृतबाबा भोसले अस्लम काजी हितच कुस्ती झालेली आहे. 2002 ला मी पाहिलेली कुस्ती.
विकास तात्या भोसल्याचे अरे भोसल्यांच्या सांगलीचे एकेकाळचे सुप्रसिद्ध पहिला आणि अस्लम काजी इथंच कुस्ती गाजली. पहिला नितीन खुर्द, अस्लम आबास सूर यांच्याही कुस्त्या इथं झालेले आहेत. डबल महाराष्ट्र श्री चंद्रादादा पाटील यांची कुस्ती झालेली आहे. अशा अनेक महान मल्लांच्या कुस्त्या इथं झालेल्या आहेत. डबल उपमहाराष्ट्र श्री अतुलभाऊ पाटील इथं लढलेले माझ्या समोर. किती किती कुस्त्या सांगा आणि याचं सगळं श्रेय देतोय मी या देवकर बंधूंना. देवकर बंधूंनी अनेक जुन्या कुस्त्यांचे व्हिडिओ मला दिलेले आणि तेच तुम्ही आपली कुस्ती युट्यूब चॅनलला पाहता, नोंद घ्या.
कुस्तीला पुन्हा सुरुवात झालेली आहे. पंचांनी समज दिली दोघाला, डोक्याला डोकं लागलं, पोलादी मनगट मनगटाला भिडली. पैलवान होणे म्हणजे 1-2 महिन्यामध्ये पैलवान होत नाही. 10-10, 20-20 वर्ष कसावं लागतं. रोज या लाल मातीचा घामाना चिखल करावा लागतो. त्यावेळी नावापुढे पडा हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये जयदीप पाटील विश्वास हरगुले वस्ताचा पट्टा विजय झालेला.
काय कुस्ती, काय मैदान. सुवर्णकेश्वर केसरी 2025 आणि मानाचा मानकरी ठरला पैलवान जयदीप पाटील यांनी पैलवान मलंग हरियाणा यावरती प्रेक्षणीय कुस्ती करून विजय मिळवला आणि मानाची चांदीची गदा आणि रोख 1,51,000 रुपये नेचर डिलाइट डेअरी. सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार. आपण सर्वजण या कुस्ती मैदानासाठी उपस्थित राहिला. या ठिकाणी या क्रमांक 1च्या कुस्तीसाठी चेअरमन दादाराम शेंडे 500 रुपये बक्षीस आलेले आहे. 1000 रुपये चेअरमन दादाराम शेंडे.
आपण काढू. इकडे माऊली, माऊली.